सावरोली आणि आंबेवाडी आदिवासी बांधवांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. नितीन सावंत कर्जत खालापूर विधानसभा उपजिल्हाप्रमुख यांच्यावर विश्वास ठेवत आणि गजानन पाटगे रायगड जिल्हा सल्लागार यांच्या मार्गदर्शनाखाली सावरोली आदिवासी बांधवांचा तर आंबेवाडी आदिवासी बांधवांचा रवी आयनकर, लक्ष्मण पोसाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सावरोलीमधील दीडशेहून अधिक आदिवासी बंधू आणि भगिनींचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या उपस्थितीत आज हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशाच्या वेळी नितीन सावंत म्हणाले की, तुमच्या सगळ्यांचे शिवसेनेत स्वागत करतो. तुमच्या आमच्या भावना सारख्याच आहेत. तुम्ही जो विश्वास माझ्यावर आणि आपल्या पक्षावर दाखवलाय तो कायम असाच राहावा यासाठी मी प्रयत्नशील राहीन. तुमचे सर्व काम येत्या काळात माझ्याकडून होतील असं आश्वासन आदिवासी बांधवांना नितीन सावंत यांनी दिलं आहे. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाटगे, विभाग प्रमुख राजेश मेथर, ज्येष्ठ शिवसैनिक गुरुदत्त घोसाळकर, महिला शाखा प्रमुख संचिता बारट, खालापूर तालुका युवा उपाधिकारी अंकुर बामणे, भारती लोते युती अधिकारी खालापूर तालुका आणि सावरोली आदिवासी बंधू आणि भगिनी यावेळी उपस्थित होते.